नमस्कार, कसे आहे सगळे? तर मस्त मिळत असाल. मी पूनम, मी आपल्या आपल्या Anyaapunya यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. मी आता जस्ट उठले आणि आज आम्हाला ज्योतिबाला जायचं आहे. 7ला तर निघायचं आहे, 6 वाजले तरी अजून माझा आंघोळीचा पत्ता नाही आहे. आईंची देवपूजा चालू आहे आणि त्यात मी आज साडी घालणार आहे. बघूया माझं 7पर्यंत आवडतं का आणि आमचं ज्योतिबा दर्शन कसं होतं बघूयात. तर मी आजची तुम्हाला सकाळ दाखवते. मस्त अशी सकाळ. आता इकडे सगळीकडे प्लॉटिंग पडत आहे. असा काहीसा हा व्ह्यू आहे. मग चला आता आपण आवरू, बघू माझी साडी लवकर आवरते का. बाय. तर मी रेडी झाले. साडी <coughs> आईंची साडी घातली. ब्लाऊज कसं तर माझं मॅच झालं. तर आता मी रेडी झालं. बघू मला गाडी चालवायची आहे. आता आम्ही निघणार आहे. 7ला निघायचं होतं, 8 वाजायला आले. तर चला खाली ओरडायला लागले. बाय. बांगडे दाखव तुझ्या अनया. मी आता काय
अरे हे बघ, तेवढे तिकीट ठेव.
आम्ही पोचलो. जा तिकडे मग.
मम्मी कुठे गेली?
दर्जेदार उत्पादने सर्वत्र उपलब्ध.
नाही तिथं इथं जाणार.
रविवार असल्यामुळे खूप गर्दी होती. आता आम्ही यमाई देवीचं दर्शन करायला चाललो आहे. तर तिथे पण आम्ही मुखदर्शन घेतलं आणि ज्योतिबाचं पण मुखदर्शन घेतलं. फक्त अनयाला आणि बाळाला फक्त आत रिक्वेस्ट करून आम्ही बाहेरून फक्त पाया पडवून आणलं. अनयाला आणि बाळाला आम्ही फक्त बाहेर थांबलो, कारण की इतकी गर्दी होती, सगळेजण पॉसिबल नव्हतं. मग बाहेरून रिक्वेस्ट करून फक्त बाळाला आणि अनयाला नेलं होतं. त्यानंतर इकडे कुंडाजवळ आलो, तिथे म्हणतात हे कुंडातलं पाणी चांगलं असतं. मग आम्ही तिथे हातपाय वगैरे धुवून घेतले. हे यमाई देवीचं मंदिर तुम्ही बघू शकता, इतकी गर्दी होती रविवार असल्यामुळे. मग आम्ही तिथे 100 रुपयाला 3 गळ्यातले होते. मग आणण्यासाठी मी हे 3 गळ्यातले घेतले, छान होते. त्यानंतर आम्ही इथे जे पुजारी असतात त्यांना आम्ही घरून जाताना राशन घेऊन गेलो होतं. मग ते आपल्याला आपला जो नैवेद्य असतो तो मंदिरात नेऊन पोच करतात. मग तिथे आपल्याला असं जेवण असतं, खूप छान जेवण असतं. मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता घरी निघालो. असं काहीसं आमचं दर्शन झालं. आम्ही आता जस्ट घरी आलो. ऊन जास्त नव्हतं पण थोडंफार होतं आणि गर्दी असल्यामुळे जास्त हे होतं, पण छान झालं दर्शन. मुखदर्शनच घेतलं कारण गर्दी जास्त होती. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे. धन्यवाद.